दसऱ्याच्या दिवशी अंबाईनगरमध्ये घडलेल्या सशस्त्र दरोड्याच्या प्रयत्नामुळे नागरिकांमध्ये एकच धडधड उडाली आहे. गुरुवारी रात्री साडेनऊच्या सुमारास शहा कुटुंबाच्या घरात पिस्तूल आणि चाकू दाखवून लुटण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोघा रेकॉर्डवरील गुन्हेगारांना शेजारी आणि नागरिकांनी थेट पकडून धुतले. गुन्हेगार सौरभ रवींद्र कुकडे आणि रोहित बंडू कटारे हे दोघेही स्थानिक सांगली शहरातीलच असून आधीपासूनच रेकॉर्डवर आहेत. दोघांवर दिनेश नरेंद्र शहा यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे. रात्री शहा कुटुंब टीव्ही पाहत असताना या दोघांनी घरात घुसून त्यांना धमकावले आणि तातडीने घरातील पैसे व सोने दागिने द्या, अन्यथा जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. शहा यांच्या पत्नीने तात्काळ आरडाओरड केली. त्यावर शेजारी आणि नागरिक घटनास्थळी आले आणि दोघांना पकडून जमावाने जोरदार मारहाण केली. गुन्हेगार पळून मोकळ्या प्लॉटमध्ये लपले असले तरी नागरिकांनी त्यांना शोधून धुतले. त्यांच्याकडील हत्यारे काढून घेतली. दोघांवर सध्या वसंतदादा सर्वोपचार रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सांगली शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक यांनी अधिक तपास सुरू असल्याचे सांगितले आहे.